आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, पार्थचा जीव वाचवण्यासाठी काव्याने हातावर पेटता दिवा पकडलेला असतो आणि त्याच्यामुळे तिच्या हाताला खूप दुखापत झालेली असते आणि हे सगळं जीवाने बघितलेलं असतं. जीवा पण मंदिरामध्ये गेलेला असतो. काव्याच्या हाताला झालेली जखम बघून जीवाला खूप वाईट वाटतं. जीवा म्हणतो, काव्य तू हे काय केलंस? त्यावेळेला मग काव्या, मला काही झालं नाही, मला काही त्रास होत नाही असं जीवाला दाखवते. त्यानंतर मग जीवा काव्याला म्हणतो, चल काव्या हॉस्पिटलमध्ये, तुला सुद्धा पार्थदादाला बघण्याची खूप इच्छा झाली असेल ना, चल माझ्यासोबत. त्यावेळेला काव्या म्हणते, नाही मी नाही येऊ शकत हॉस्पिटलमध्ये, मला कितीही पार्थला बघण्याची इच्छा असली तरी मी तिथं नाही येऊ शकत. तेव्हा जीवा म्हणतो, पण का, तू का नाही येऊ शकत हॉस्पिटलमध्ये? त्यावेळेला काव्या सांगते, मला मानिनी काकूनी हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी बंदी घातली आहे आणि आईने काव्याला हॉस्पिटलमध्ये येऊ नकोस असं का म्हटलंय, म्हणून जीवा खूप शॉक होतो. तो म्हणतो, आई असं का म्हणाली? त्यावेळेला काव्या म्हणते, कारण मानिनी काकूंना असं वाटतं की पार्थची जी काही अवस्था आहे ती फक्त माझ्यामुळे झालंय. तेव्हा जीवा चिडतो आणि म्हणतो, पण पार्थदादाचा जीव तुझ्यामुळेच वाचलाय, तुझ्यामुळेच एका आईला तिचं मूल परत मिळालंय आणि हे आईला कळायलाच हवं. तू चल माझ्यासोबत, आता तुला पार्थदादापासून कोणीही लांब ठेवू शकत नाही, तू चल. म्हणून जीवा काव्याचा हात पकडून काव्याला हॉस्पिटलकडे घेऊन जातो.